Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बागे साईज आपल्या 500-600 ग्रॅमपर्यंत गेलेले.
हा सरसकट 134 रुपये किलोनं तुम्ही हार्वेस्टिंग केलेलं आहे, म्हणजे टोटल झाड खाली करायचं.
झाड खाली घेतलं हार्वेस्ट. हा,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक आज अशा बागेमध्ये उभा आहे की ज्या बागेला आपण Rama Agrotechच्या सुरुवातीपासून शेड्यूल वापरलेला आहे आणि त्या बागेचं आत्ता लाईव्हमध्ये हार्वेस्टिंग सुरू आहे. आपले Rama Agrotechचे प्रतिनिधी खुडूस गावचे शाहबाज शेख सरांनी या बागेसाठी आपलं संपूर्ण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं होतं. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया.
माझं नाव सूर्यकांत अज्ञान काळे, मुक्काम पोस्ट विजोरी. आपल्या बागेला पूर्ण Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरलेलं आहेत पहिल्यापासून.
हार्वेस्टिंग सुरू आहे आपलं, ही किती रोपाची संख्या आहे आणि कितवा भर आहे आपला?
हे 350 रोपाची लागवड आहे, रोप आहेत.
म्हणजे एकूण 350 रोप आहेत आपले,
आणि आता पहिलाच भार आहे,
म्हणजे जे हार्वेस्टिंग सुरू आहे ते पहिल्याच भराचं आहे.
पहिलाच भार आहे. हां, हो,
350 झाडाची संख्या आहे. तर याला तुम्ही कधीपासून चालू केलं आपलं Rama Agrotechचं शेड्यूल?
पहिल्या पाण्यापासूनच आपण त्याला Rama Agrotech सुरुवातीपासूनच चालू केलं आपण.
म्हणजे सुरुवातीपासूनच थोडक्यात,
सुरुवातीपासून आज शॉर्ट कटिंगपर्यंत चालूच होतं त्याला.
म्हणजे टोटल सुरुवातीपासून शेड्यूल संपूर्ण वापरलेला आहे.
Rama Agrotechचं आपण संपूर्ण प्रोडक्ट वापरलं. हां,
बरं, Rama Agrotechची तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली, म्हणजे मार्गदर्शन?
सर्व्हिस एक नंबर. जेव्हा फोन करल तेव्हा साहेब रानात हजर होते.
आमचे शेख साहेब आहेत, यांनी सुरुवातीपासून मार्गदर्शन कसं केलं किंवा सर्व्हिस कशी दिली किंवा प्रॉडक्टचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
हां, रिझल्ट एक नंबर आहे प्रोडक्टचा.
बरं, शेख साहेबांनी आमच्या वेळोवेळी प्लॉटवर आले का किंवा मार्गदर्शन कसं केलं?
हो,
आपल्या फळांची सेटिंग किती क्वांटिटी झाली, साईज काय झाली बागेमध्ये?
बागे साईज आपल्या 500-600 ग्रॅमपर्यंत गेलेले आहे.
म्हणजे 600 ग्रामपर्यंत हायेस्ट
हां, 600 प्लस झालेला आहे.
600 प्लस.
प्लस आहे. हार्वेस्टिंग सुरू आहे आज. ते ज्या व्यापाऱ्यांनी माल खरेदी केला आहे ते व्यापारी आत्ता आपल्या बागेमध्ये आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारू की मालाची क्वांटिटी आणि क्वालिटी कशा पद्धतीने आहे किंवा साईज कशा प्रकारे झालेली आहे, मालाला चमक कशा पद्धतीने आहे. साहेब या, आमच्या शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
मी संतोष भारत दुपडे, कोळेगाव. मी व्यापारी आहे आणि अधिक एजंट बी आहे. एक नंबर माल आहे हे. 500 ते
बरं, मला सांगा साहेब, आज तुम्ही डाळिंबाचा व्यापार किती दिवसापासून करताय?
कमीत कमी 8 वर्षापासून करतो.
म्हणजे 8 वर्ष झालं तुम्ही डाळिंबाची खरेदी करताय.
हा
आज ज्या बागेचं कटिंग चालू आहे ते 350 रोपांची संख्या आहे.
हा हा.
या बागेमध्ये सेटिंग कशा पद्धतीने झालं, साईज कशी आहे, मालाला शायनिंग, चमक आणि आजचा रेट हायेस्ट चालूला काय आहे आणि ही बाग तुम्ही किती रुपयाने खरेदी केलेली आहे आणि कटिंग कसं ठरलेलं आहे तुमचं?
कटिंग 100 34 रुपयाचं कटिंग आहे. माल आहे 500-700 ग्रॅमपर्यंत.
म्हणजे हा सरसकट 134 रुपये किलोनं तुम्ही हार्वेस्टिंग केलेलं आहे.
झाड खाली घेतलं, हार्वेस्टिंग केलं.
म्हणजे टोटल झाड खाली करायचं, झाडाला पाठीमागं माल काही सुद्धा ठेवायचा नाही,
हा, काय सुद्धा नाही. फूट पंचर कुजवा ठेवायचा आहे फक्त.
फक्त तेवढं ठेवायचं. तर तुम्ही ही जी साईज बघताय, ही हायेस्ट साईज तुम्हाला काय भेटली झाडाला साधारण?
हा, कमीत कमी मला 70% हायेस्ट साईज भेटली आणि 30% कमी भेटली.
म्हणजे 200 प्लस आतमध्ये नाहीच, हायेस्ट साईज 70% तुम्हाला 500, 600, 400 ग्राम साईज भेटलेली आहे.
नाही भेटली, 500 400 ग्रॅमपर्यंत भेटलेली आहे.
आणि हे आज जो शेतकरी आहे, हे काळे साहेबांचा पहिला भराचा प्लॉट आहे हा.
हा हा,
तर त्यांनी पहिल्या भराच्या मानानं झाडाला एका माल किती निघाला किंवा पहिल्या भराच्या मानानं झाडाचं सेटिंग साईज कशा पद्धतीने पहिल्या वर्षीचा भर आहे
पहिल्या झाडाच्या मानानं कमीत कमी 20-22 किलोनं झाड उतरले आत्ता सध्या
आत्ता आजच्या कंडिशनला?
बरं आता सर, तुम्ही आता एवढं फिरताय, बागा फिरताय, ही फिरताय, अशी साईज आहे का कुठं म्हणजे बघायला?
आत्याकडे.
किंवा सगळ्यात महत्वाचं, आता हे दिवस चालू आहेत ते पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, आता तेल आहे त्यातली त्यात डांबऱ्याचं जास्त प्रमाण आहे.
हा, जास्त प्रमाण आहे.
या बागेत डांबऱ्या किती टक्के किंवा किती सापडला तुम्हाला डांबऱ्या?
डांबऱ्या एक डाळिंब भेटलं नाही मला.
म्हणजे आज आता हार्वेस्टिंग करताना सुद्धा तुमचं पाऊस आलेला, पावसामुळे हार्वेस्टिंग बंद झालं, तरी तुम्हाला या बागेमध्ये डांबऱ्या किती फळांना सापडला किंवा किती?
हा, एका फळाला सुद्धा भेटला नाही मला डांबरे.
म्हणजे एक शेतकरी मित्रांनो, आजची कंडिशन पावसाची आहे, हार्वेस्टिंग करताना सुद्धा पाऊस आल्यामुळे बागेचं हार्वेस्टिंग थांबवलेलं आणि या बागेमध्ये एका फळालाही डांबऱ्याचं प्रमाण कसलंही अजिबात सुद्धा नाही. या प्लॉटसाठी शेतकरी बांधव काळे साहेबांनी पहिल्या पाण्यापासून ते आज तुम्ही लाईव्ह हार्वेस्टिंग चालू आहे बघताय, या प्लॉटसाठी टोटल रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे. शेख साहेब, आपण काळे साहेबांना सुरुवातीपासून प्रोडक्ट पहिल्या पाण्यापासून दिले की आज हार्वेस्टिंग सुरू आहे, त्यांना कशा पद्धतीने काय शेड्यूल दिलेलं त्यांना?
सुरुवातीला आपण आलतो तेव्हा पहिल्या पाण्यापासून आपण यांना डाळिंब स्पेशल बायो समृद्धी मायक्रोन्यूटन 555 आणि रूट मॅजिक ह्याचा डोस आपण 10-10 दिवसांनी चालू ठेवले.
रूट मॅजिक.
कळी अवस्थेत आपण यांना स्टीम ग्रो रामा मॅजिक, निमकरंज गटमुट नेम, परत कळी अवस्थेत कळी गळू नये म्हणून आपण रामा कॅल्बोर रामा सायझरचा स्प्रे दिलेला आहे. आणि सेटिंग झाल्यानंतर निमकरंज प्रत्येक 8 दिवसाला स्प्रे यांना चालू आहे. आणि खालून 10 दिवसाला, दर 10 दिवसाला बायोसृष्टी, सायझर, रूट मॅजिक, रामा कॅल्बोर, रामा 6020, रामा 05234 ह्याचा वेळोवेळी डोस चालू आहे.
म्हणजे दर 10 दिवसाला शेतकरी बांधवांनी आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल प्रमाणे वापर केलेला आहे. काळे साहेब, मला एक सांगा की ही जी साईज दिसते आज आपण हे तुमच्या कष्टाचं 6 महिन्यानंतरचं फळ जे बघतोय, ह्या साईज मागचं रहस्य काय किंवा कोणतं प्रोडक्ट वापरलंय? आणि आज प्रत्येक बागेमध्ये डांबऱ्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे, या डांबऱ्या न येण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलंय हे आमच्या शेतकरी बांधवांना थोडं सांगा.
डांबऱ्या न येण्यासाठी आपण निमकरंजचं भरपूर हात घेतल्या ते.
म्हणजे भरपूर म्हणजे किती आणि कसं किती दिवसाला हात घेतला तुम्ही?
आपण ह्याचा एक 8 दिवसाला तर हात घेतच होतो.
म्हणजे कंपल्सरी 8 दिवसाला तुम्ही निमकरंज हे वापरलेलंच आहे, कापूर टाकून निमकरंज वापरलेलं आहे.
हा, निमकरंज कापूर आपण वापरत होतो. हो हो.
आणि ह्या साईज मागचं काय काय रहस्य काय आहे?
ह्या साईज मागचं रहस्य सगळं रामा ॲग्रोटेक आहे.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं कुठलं जास्तीत जास्त कोणतं प्रोडक्ट तुम्ही वापर केला आहे?
बायोसृष्टी, Root magic, Biosizer, Rangari bio रंगारीची.
रंगारी.
हां
म्हणजे तुम्ही सेटिंग पासून ते हार्वेस्टिंग पर्यंत Rama Agrotechचे प्रत्येक प्रॉडक्ट वापरलेले आहेत.
हो.
हे प्रॉडक्ट वापरून म्हणजे तुम्हाला, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही शेख साहेब ज्यावेळेस तुमच्या प्लॉटवरती पहिल्यांदा आलते, तुमची काय अपेक्षा होती की बाबा या प्लॉटनं आपले
हां,
किती पैसे झाले पाहिजे?
किती अपेक्षा होती तुम्हाला या प्लॉटकडून?
आपल्याला ह्या प्लॉटकडून एक 3 लाखाची अपेक्षा होती.
म्हणजे ज्यावेळेस शेख साहेब आपल्या प्लॉटवरती पहिल्यांदा आलते त्यावेळेस तुम्ही शेख साहेबांनी एक तुमची इच्छा दाखवलेली की बोलून मला फक्त 3 लाख रुपये या प्लॉटमधून मिळावे.
हां, 3 लाख. हो.
आज तुम्ही आज आपल्या समोर व्यापारी आहेत साहेब, आज किती हार्वेस्टिंग होतं टोटल?
टोटली हायब्रिड
माल किती टन निघतोय?
5.5 टन माल निघल ह्या भागात.
बरं, 5.5 टन गुणिले आज आपण 34.
134 रुपये.
सर साहेब किती अमाऊंट किती झाली आज?
एक 8 लाखापर्यंत, 8 लाखा
हां, 7.5-8 लाखापर्यंत
7.5 लाख ते 8 लाखापर्यंत. म्हणजे तुमच्या अपेक्षेचे किती उत्पन्न निघालं?
डबल निघालं.
डबल पेक्षा जास्त निघालं.
निघालं.
म्हणजे जे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही शेख साहेबांच्या प्लॉटवर यायच्या अगोदर शेख साहेब स्वतःही एक शेतकरी आहेत.
हो.
आज त्यांचाही तिसरा चौथा डाळिंबाच्या घरच्या बागेत आहे. ज्यावेळेस तुम्ही शेख साहेबांचा प्लॉट बघितला घरचा, त्यावेळेस शेख साहेबांना काय म्हटलं तुम्ही?
हां, काय नाही, आपलं बरं असं जाणायचं म्हणून
म्हणजे तुमचा जसा स्वतःच्या घरचा प्लॉट आहे तसा माझा सुद्धा प्लॉट आला पाहिजे.
तसाच आपला आला.
बरं, तसा प्लॉट आला का तुमचा?
हो, आला की तसा आला.
वरला
आज काळे साहेबांचे वडील आहेत. साहेब, आज जे तुमच्या मुलाने आमच्या Rama Agrotechवर विश्वास ठेवून जे काय तुम्ही 6 महिने कष्ट केलं, त्या कष्टाचं चीज झालं का? आज हार्वेस्टिंग सुरू आहे तुमच्या बागेत, काय नेमकं काय झालं?
ते झालं.
म्हणजे
अपेक्षापेक्षा जास्त झालं.
जास्त म्हणजे किती झालं? जास्त डबल पेक्षा जास्त झालं.
डबल डबल.
आणि साईज मालाचे कसे आहे?
साईज आहे की 400 ग्राम.
आज ही फळ बघून काय वाटतंय तुम्हाला ह्या फळाकडे बघितल्यावर? हा,
नाही, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं म्हणजे आनंद अश्रू आले त्यांना.
डोळ्यात आज शेतकरी मित्रांनो आपण आज बघू शकताय की शेतकऱ्यांच्या काळेसाहेबांच्या मुलांची अपेक्षा फक्त होती की 3 लाख रुपये प्लॉटचे हवे. आज तुम्ही शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलेलं बघता. हे साहेब असंच येऊ शकत नाही.
त्याला शेतकऱ्याने रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. रात्री 2-2.5 वाजता लिक्विड सोडलेलं आहे.
आज
पडत्या पावसात याला औषध मारलेलं आहे. शेतकऱ्यांची मेहनत आणि शेतकऱ्यांच्या अक्षरशः डोळ्यात अश्रू येतात, म्हणजे शेतकऱ्याने याला भरपूर कष्ट केलेला आहे.
म्हणजे आज आपण मित्रांनो पैसा कमी मिळेल,
कष्टाचा चीज झाला, काय वाटतं तुम्हाला कष्टाचं म्हणजे तुमचे चीज झालं?
ते झालं.
आज त्यांच्या डोळ्यातले अश्रूच आपल्याला शेतकरी बांधवांना सांगू शकतात की आज ते रड म्हणावं लागत नाही किंवा ते ऑटोमॅटिक येत नाही, ते आतमध्ये थांबलेलं असतं, ते अश्रूच्या रूपात बाहेर येतं. आज ह्याच्यावरूनच आपण समजू शकतोय की शेतकऱ्याने काय कष्ट केलं असेल आणि त्याचा आज चीज. साहेब मला एक सांगा की तुम्ही हे Rama Agrotechचे उत्पादन वापरून आज समाधानी झाला आहे का?
हो, समाधान झालं.
आज तुमचं हार्वेस्टिंग सुरू आहे, तुमची 3 लाखाची अपेक्षा होती, 7.5-8 लाख रुपये तुम्ही आज व्यवहार कसा ठरलेला आहे? 134 रुपये ठरून पण पेमेंट एक महिन्याने मिळणार आहे, 15 दिवसांनी कसं ठरलाय व्यवहार?
34. नाही नाही, रोख चोख पेमेंट,
रोख म्हणजे काटा पेमेंट, कॅश payment.
काटा Payment, cash payment.
शेतकरी मित्रांनो आज बघू शकताय 134 रुपयानं झिरो कटिंग, म्हणजे झाडाला एकही फळ ठेवणार नाही. आपण पाठीमागं बघू शकताय की झाडाला एकही फळ पाठीमागं राहिलेलं नाही, म्हणजे झिरो कटिंग. आणि आज समोर इथं लाईव्ह कटिंग चालू आहे, आपण कटिंग सुद्धा बघूया. आपण एक कॅरेट सगळे मिळून आपण एक कॅरेट तोडू.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की डाळिंबाची साईज काय झालेली आहे. लाईव्ह कटिंग चालू आहे. दाखवायचं म्हणून एक झाड दाखवत नाही, लाईव्ह तोडताना आम्ही फळं दाखवतोय.
कॅरेटपेक्षा जास्त माल आहे.
एका झाडाला कॅरेटपेक्षा जास्त माल आहे आणि पहिल्या वर्षाचं झाड आहे, दुसऱ्या तिसऱ्या वर्षाचं झाड नाही, पहिल्या वर्षाचं झाड आहे. साहेब दाखवा घ्या पुढं. साहेब आज पहिला भर आहे, तुम्ही इथून पुढे काय Rama Agrotech अर्धा अर्धा वापरणार का, म्हणजे शेड्यूल 100% फॉलो करणार का?
हो, 100% फॉलो करणार.
का इतका आत्मविश्वास का, म्हणजे कशामुळं?
आपल्याला दिसतंय तसं समोर त्याचा रिझल्ट फुल आहे,
म्हणजे आज रिझल्ट तुम्हाला अपेक्षेपेक्षा तुम्हाला भरपूर डबल पेक्षा जास्त मिळालेला आहे.
भरपूर मिळलं. हो.
शेतकरी मित्रांनो, ही बघू शकताय साईज, हो का साईज ही दाखवा सगळं, हो का.
500-600 साईज आहे. माल बघा, माल बघा,
नाद करते काय असा प्लॉट झालेला आहे.
काय काय वाटतं फळ बघून तुम्हाला कसं आता?
एक नंबर वाट.
आज चालूला तुम्हाला असं बिगर डांबऱ्याचं फळ चालूला बागा हार्वेस्टिंगला आहेत का तुमच्याकडे?
मी 4 महिन्यापासून माल तोडतोय, पण एक बी प्लॉट बिगर डांबरेचा भेटला नाही मला.
बरं, ह्या प्लॉटमध्ये डांबरे हा किती,
आज डांबरा हा प्रश्नच नाही. आणि पुऱ्या भागात शेतकरी स्वतः येऊन म्हणतोय डांबरी असेल तर बक्षीस घेऊन जा.
म्हणजे शेतकऱ्याला काय कॉन्फिडन्स आहे आपल्या बागेत डांबऱ्याच नाही. व्यापाऱ्याला शेतकऱ्याने काय सांगितलं, जर डांबऱ्या गावला तर मी तुम्हाला बक्षीस देणार, म्हणजे इतका आत्मविश्वास आहे.
आणि ही फक्त कमाल रामा ॲग्रोटेकची आहे.
शेतकरी मित्रांनो, आज Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरून शेतकरी समाधानी झालेला आहे. हे उत्पन्न बघून शेतकऱ्याच्या आज अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं आहे. आपण Rama Agrotech तर्फे शेतकरी बांधवांचा हार घालून सन्मान करूया. रामकृष्ण हरी. या साहेब. शेतकरी बांधवांच्या कष्टाला, लाल सोन्याला आमचे हे व्यापारी बंधू आहेत, त्यांनी योग्य तो रेट दिला, त्याच्याबद्दल आपण Rama Agrotech तर्फे त्यांचे गुलाब पुष्प देऊन अभिनंदन करू.
एक नंबर अनुभव आलेला आहे. माल सोनं आहे, सोनं, लाल
लाल लाल सोनं.
लाल सोनं.
सोनं आहे.
शेतकऱ्याचं लाल सोनं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय एक 350 झाडामध्ये पूर्ण टोटल बाग हार्वेस्टिंग झालेले आहे. आपण बघू शकताय पाठीमागं आपल्या कॅरेट काढलेले आहेत. ही तिसरी गाडी फुल भरत आहे आणि पाठीमागं बागेमध्ये सुद्धा बघा झिरो कटिंग झालेलं आहे. बागे प्लॉटला झाडाला एकही फळ राहिलेलं नाही हार्वेस्टिंगला. आणि साहेब, आपण जो माल घेतलेला आहे हा माल कुठं चाललेला आहे हा,
हा माल मुंबईला मॉलला चाललेला आहे, डायरेक्ट मॉल.
आणि हे कशा म्हणजे मॉलला कशामुळे चाललेला आहे हा माल?
क्वालिटी माल कलर शायनिंग क्वालिटी एक नंबर आहे. त्याच्यासाठी माल हा डायरेक्ट मॉलला चाललेला आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आज टोटल पूर्ण हार्वेस्टिंग झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी लहान मुलाप्रमाणे आपल्या बागेला सांभाळलं होतं तो माल हार्वेस्टिंग करून व्यापाऱ्याच्या ताब्यामध्ये देत आहेत.
बोलायचं नाही काय.
आपण मालाला हार घालून पूजा करून व्यापाऱ्याच्या ताब्यात माल देतोय आपण सगळा.
पूजा करून.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शेती तुमची, खात्री
शेती तुमची,
खात्री आमची, शेती तुमची,
आमची,
खात्री
खात्री
खात्री आमची.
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 काळे साहेब, आपण जो Rama Agrotech विश्वास ठेवला, ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला वापराय प्रोडक्ट चालू केले त्यावेळेस फक्त तुमची अपेक्षा होती की आपल्या बागेचे 3 लाख रुपये हवे.
हो,
आज तुम्ही कॅश पेमेंट किती घेणार आहे? आज या सगळ्या जो हार्वेस्टिंग झालेला आहे
एक 7-8 लाख रुपयेपर्यंत.
7 ते 8 लाख रुपये वजन झाल्यानंतर कळणार आहे आपल्याला 7 लाख, 7.5 लाख, 8 लाख रुपये, म्हणजे तुमच्या अपेक्षेच्या डबलपेक्षा जास्त पेमेंट झालेलं आहे.
हो,
आज तुम्ही पहिल्या भराला वापरलं, आता इथून पुढे दुसऱ्या भराला तुम्ही काय म्हणजे कसं प्लॅनिंग करणार आता Rama Agrotechच्या प्रॉडक्टचं?
पहिल्यापासूनच प्रॉडक्ट वापरणार.
म्हणजे पहिल्या दिवसापासून, म्हणजे आता बाग हार्वेस्ट झालेली आहे, रेस्ट पिरियड पासून ते पूर्ण टोटल शेड्यूल हार्वेस्टिंग पर्यंत.
हां, हो, हार्वेस्टिंगपर्यंत.
आणि या प्लॉटसाठी आपले खुडूस गावचे प्रतिनिधी शहाबाज शेख साहेबांनी पहिल्या पाण्यापासून ते हार्वेस्टिंग पासून पर्यंत प्रत्येक आठवड्याला बागेला व्हिजिट देऊन हे लाल सोनं पिकवलेलं आहे. आणि हे Rama Agrotechच्या प्रोडक्ट आणि शेतकऱ्याची चिकाटी, धडपड, जिद्द, 8 तास लाईट असते, रात्रीच्या 1 वाजता, 2 वाजता, पहाटे 4 वाजता लिक्विड सोडून हे आज लाल सोनं पिकवलेलं आहे. आणि हे लाल सोन्याचं आज शेतकऱ्याचं चीज झालेलं आहे. आज शेतकऱ्याची अपेक्षा होती की बागेने आपल्याला 3 लाख रुपये द्यावे, आज 7 ते 8 लाख रुपये बागेचं कॅश पेमेंट मिळणार आहे. काटा झाला की काटा पेमेंट मिळणार आहे, क्रेडिट नाही, 15 दिवसाची हे नाही, मुदत नाही, 10 दिवसाची नाही, काटा पेमेंट कॅश. काळेसाहेब, जो तुम्ही Rama Agrotechवर विश्वास ठेवला त्या Rama Agrotech विश्वासाला पात्र राहिली का आज?
हो, 100%.
100%. आज तुम्ही हे Rama Agrotechचे सगळे प्रोडक्ट वापरले, त्या प्रोडक्ट बद्दल काय तुम्हाला म्हणजे समाधान मिळालं का वापरून?
समाधान भरपूर भरपूर समाधान
रिझल्ट कसे मिळाले? आज रिझल्ट तुमची अपेक्षा होती 3 लाख, तिथं तुमचे 7 ते 8 लाख रुपये झाले. त्याच्यावरूनच लक्षात येते की शेतकऱ्याच्या डबल अपेक्षेच्या डबल उत्पादन मिळालेलं आहे.
मिळाले.
जो काय तुम्ही आमच्या Rama Agrotechवर विश्वास ठेवला त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल Rama Agrotech बद्दल?
म्हणजे आज तुम्ही जे हार्वेस्ट केली बाग, आमच्या महाराष्ट्रातील सर्व डाळिंब बागायतदारांना तुम्ही काय सल्ला देऊ शकाल, किंवा त्यांनी Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले पाहिजेत का, किंवा तुम्हाला काय तुमचं 2 मिनिटं मनोगत?
100% Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरलं पाहिजे, तर रिझल्ट भरपूर मिळतोय आणि आपल्या अपेक्षेप्रमाणे उत्पन्न भरपूर मिळतंय आपल्याला.
बरं सर, याला खर्च जास्त झाला आहे का कमी झाला?
खिशाला परवडणारा Rama Agrotechचं खत आहे ते.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की उत्पादन तर निघालेलं आहे, पण तुम्ही जे काय Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले त्याचा खर्च कसा बजेटमध्ये झालाय, कमी झालाय का अतिशय लय झालाय खर्च?
हां, हो, नाही नाही, एकदम बजेटमध्ये आपल्या खिशाला परवडणारा खर्च आहे.
म्हणजे Rama Agrotech शेतकरी बांधवांचं म्हणणं असं आहे की हे जे Rama Agrotechचे प्रोडक्ट आहेत हे शेतकऱ्याच्या खिशाला परवडणारे प्रोडक्ट आहेत. नुसतं लाल सोनं पिकलंय, 7 लाख झालं, 8 लाख झालं, त्याचा अवाढव्य खर्च सुद्धा नाही.
त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या आज चेहऱ्यावरचं हसू बघू शकताय. त्याच्यामुळे ते आज शेतकरी बांधव माल सोनं झालंय त्याचं, त्याच्यामुळे ते खुश आहेत. धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech ह्या जैविक क्षेत्रातील अग्रणी कंपनी, या कंपनीने डाळिंब पिकामध्ये भरपूर असा शेतकऱ्यांचं कल्याण केलेलं आहे. आणि तेच नुसतं लाल सोनं पिकवून उपयोग नाही, त्या लाल सोन्याला सोन्याचाच दर मिळाला पाहिजे. ते आपले व्यापारी बंधू आज काय रेट ह्या मालाला दिलेला आहे?
134 रुपये रेट दिलेला आहे झाड खाली सरसकट.
सरसकट झाड खाली 135 रुपये रेट दिलेला आहे. तर अशाच महाराष्ट्रामध्ये कोणाच्या बागा जर काढायला आलेल्या असतील तर एक वेळ अवश्य संपर्क करा.
आणि
यांचा स्क्रीनवरती खाली नंबर दिसत आहे, नंबर सांगा सर आपला.
9527069503.
बरं सर, आज हे आपण पेमेंट कसं देणार आहे, चेक देणार आहे कसं?
रोख पेमेंट.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे काटा पेमेंट आहे, कॅश, चेक नाही, काय नाही, 10 दिवसाची मुदत नाही, 15 दिवसाची मुदत नाही, कॅश काटा पेमेंट. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.